चला, आज मी बनवली आहे मसाला भेंडी, एकदम चटपटीत मसाला भेंडी, खूप छान टेस्टी झालेली आहे. एकदम ढाबा स्टाईल केलेली आहे मी आणि एकदम छान झालेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया आपण. कशी केली ती बघूया आपण मसाला भेंडी. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे मी आणि ती धुवून पुसून घेतलेली आहे, कारण ओली राहील तर मग चिकट राहते ती. चाकूनी कापताना मग सगळं चिकट लागतं चाकूला आणि कापता येत नाही मग आपल्याला. आणि बघा मी आता कापून घेते. भेंडी आपली कापून झालेली सगळी. आता कढई ठेवलेली मी गॅसवर आणि तेल टाकलेलं त्याच्यामध्ये. आता आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची मस्त. फ्राय केल्यानंतर थोडी टेस्ट एकदम छान लागते. आता मीठ टाकते त्याच्यामध्ये, हळद, आणि आपल्याला 80% आपल्याला भेंडी चांगली फ्राय करून घ्यायची आपल्याला. त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे. आणि इकडे मी आता कांदा कापून घेते. 2 कांदे घेतलेले ते बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. आणि टोमॅटो घेतलेले त्याची पेस्ट करायची आपल्याला वेगळी. आणि आता बघा आपली भेंडी झालेली आहे, ती आता बाजूला काढून ठेवायची आहे. आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला मसाला भेंडी तयार करायची आहे. आता मिक्सरमधून आपल्याला बघा हे खडे मसाले घेतलेले मी, लवंग, मिरे, दालचिनी, मोठी विलायची घेतलेली आहे, आलं आणि लसूण घेतलेला आहे. ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी, जिरं टाकलेलं आहे फोडणीला आणि कांदा चांगला होऊ द्यायचा आपल्याला. आणि नंतर आपल्याला मग टोमॅटोची पेस्ट टाकायची, मसाला आणि टोमॅटोची पेस्ट. आता पेस्ट टाकून झालेली आपली टोमॅटोची. छान मिक्स करायचं आहे, परतून घ्यायचा आहे मस्त मसाला, कांदा. आणि त्याच्यामध्ये आता मसाले टाकायचे आपल्याला. हळद टाकलेली आहे, मसाला टाकलेला आहे, लाल तिखट, परत परतून घ्यायचा आहे मस्त मसाला.
आणि झाकण ठेवून थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. आणि नंतर मग भेंडी टाकायची त्याच्यामध्ये सगळी, कोथिंबीर टाकायची वरून आणि छान परतून घ्यायचं आहे परत आपल्याला भेंडी मसाला सगळं. तुम्ही पण करून बघा अशी भेंडी, खूप छान होते आणि खायला पण खूप छान लागते. आणि बघा छान आपली भाजी तयार आहे भेंडीची, मसाला भेंडी आपली तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.